खूप सुंदर अशी ही हा
ही अशी युनिक पॅटर्न आहे या मूर्तीचा.
वेट लाईट असल्यामुळे तुम्ही उचलू शकता ही मूर्ती, आपण बघू शकतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर गणपती बाप्पाच्या मूर्त्या कुठे सुंदर आणि छान मिळतात, स्वस्तात मस्त कुठे मिळतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या मिळतात वसई वेस्टला. तर मी आज वसई वेस्टला आली आहे, विघ्नेश्वर कला केंद्र या शॉपमध्ये व्हिजिट करणार आहे. तर विघ्नेश्वर कला केंद्र या कारखान्याला तुम्हाला कसं यायचंय माहिती आहे का? तर तुम्हाला वसई वेस्टला यायचंय आणि वसई वेस्टला आल्यानंतर तुम्हाला हंड्रेड फीट रोडला यायचंय. माझ्या लेफ्ट साईडला ग्रीन हाऊस हॉटेल आहे आणि त्याच्या अगदीच त्याच्यानंतर जे चौथं दुकान आहे तो हा गणपती बाप्पाचा कारखाना आहे. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि काय काय छान छान व्हरायटीच्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत ते पाहूयात. चला let start. चलो. शॉपचे ओनर आहेत ब्रह्मेश, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार.
तर मला सांगाल की तुमच्याकडे किती प्रकारचे गणपती गणपतीच्या मूर्त्या आहेत आणि किती व्हरायटीज आहेत तुमच्याकडे गणपतीच्या मूर्तींची?
स बघायला गेलं तर आपल्याकडे चारशेहून अधिक मूर्त्या आहेत आपल्या या दोन शॉपवर उपलब्ध सध्या.
अच्छा, हम्म,
आणि व्हरायटी देखील विविध पद्धतीचे व्हरायटी आहेत, जसे कस्टमर्सला असते की श्रीकृष्ण रूपात किंवा शंकराच्या रूपात, तसे चारशेहून अधिक व्हरायटीमध्ये आपल्याकडे मॉडेल्स उपलब्ध आहेत.
चला तर मग आपण जाऊयात आतमध्ये आणि पाहूयात.
नक्कीच.
चला तर सगळ्यात आधी मला तुम्ही ही मूर्ती दाखवा आणि मला याबद्दल जरा सांगा. खूप सुंदर अशी ही हा
ही अशी युनिक पॅटर्न आहे या मूर्तीचा. म्हणजे यातनं आपल्याला एक कळतं की जे गजमुख आहेत, हत्तीचं जे रूप आहे, त्या हत्तीच्या रूपातनं गणपती बाप्पांचं हे झालेलं आहे, तर त्यावरती आपल्याला समजून येतं.
हो गजमुख, हो ती गोष्टच आहे आणि आपण प्रत्येकाने ती शिकलेली आहोत, आपण ती वाचलेली आहोत.
हो, शिकलेली आहे, बरोबर आहे,
आपल्याला लहानपणी प्रत्येकाच्या आजी आजोबांनी ती गोष्ट सांगितली आहे की गणपती बाप्पाला त्याचं जे गजमुख गजमुखाचा जो मुखवटा आहे तो कसा मिळेल मिळालेला आहे.
बरोबर,
सो त्यांनी ह्याच त्या मूर्तीतून तसं साकारण्यात साकार साकारलेलं आहे.
नक्कीच, बरोबर.
सो ती
मूर्तीच्या रूपातनं देखील आपण स्टोरी व्यक्त करण्याचा आपण हा प्रयत्न केलेला आहे.
प्रयत्न केलेला आहे. सो ती ही खूप सुंदर मूर्ती आहे आणि आपण त्याच्यावरचं जे काम आहे ते किती सुंदररित्या केलेलं आहे. म्हणजे गणपती बाप्पाचे डोळे रेखीव तर आहेतच, पण जे गजमुखाचे डोळे आहेत त्याच्यावरचे जे रेखीव काम आहे ते आपण बघितलं तर आपल्याला डिट्टो जसे हत्तीचे डोळे असतात तसे ते दिसतात. खूप सुंदर अशी मूर्ती. आपण पुढे जाऊयात, आपण ह्या मूर्त्या सुद्धा बघूयात की ही पण मूर्ती एकदम छान शांत निवांत बस
प्रत्येक मूर्तीला इथे आम्ही असं डायमंड वर्क करून दिलेलं असतं.
ओके
जसं आमचा स्टाफ आहे, यश राठोड आहे आमच्याकडे, जे डायमंड वर्कचं काम बघतात.
काम करतात.
हो
ओके. आणि हा आपण बघितला तर जास्वंदामध्ये बसलेला गणपती बाप्पा आहे. किती गोड मूर्ती आपण बघू शकतो. तुमच्याकडे शाडू मातीच्या पण मूर्ती आहेत ना?
हो, शाडू मातीचे देखील आहे,
तर आता तुम्हाला दगडूशेठ हलवाई जो गणपती बाप्पा आहे पुण्यातला, सो तशी जर मूर्ती हवी असेल तर तशी आहे.
पुण्यातले. हे पुण्यातले दगडूशेठ जे आहे त्याची प्रतिकृती आहे आपल्याकडे उपलब्ध.
हम्म वाव, खूपच सुंदर आहे. आणि ह्याचं डोळ्याचं काम वगैरे तुम्हीच करता का?
हो, ऍक्च्युली थोडंफार काम आम्ही करतो. काही रेडीमेड पुण्या पेणवरनं येतात मूर्त्या.
अच्छा, पेणच्याच मूर्त्या आहेत.
हो हो पेणच्या.
आणि आता लवकरच गोकुळ अष्टमी येते, सो कृष्ण श्रीकृष्ण रूपातल्या गणपती गणपती जर तुम्हाला हवा असेल तर तो हा आहे.
हो, तर श्रीकृष्ण रूपात देखील आहेत मूर्त्या.
आणि त्याच्यावर मुळात मोरावर बसलेला गणपती आहे. आता त्याच्या हातात, गणपती बाप्पाच्या हातात बासरी बासुरी नाहीये, पण ती नंतर असेल, हो ना?
नाही, बासुरी देणार आम्ही. बरोबर. हो,
खूप सुंदर अशी आहे. आणि त्याच्यावर मुळात त्याच्या ज्या मुकुटावर डायमंड केलेलं आहे तिथे पण मोरपंख लावलेला आहे त्यांनी.
डायमंड वर्क जे केलेलं आहे.
तर बालगणेश रूपातला जर तुम्हाला बाप्पा हवा असेल,
ज्यांचं पहिलं वर्ष असतं, प्रथम वर्ष, तर ते बाल गणेश बसवण्याची त्यांची इच्छा असते.
येस, तर त्यांच्याकडे बालगणेश बस मूर्ती बसवली जाते. तर मग त्याच्यासाठी हा ऑप्शन तुमच्यासाठी खूप छान आहे. इथे खूप छान छान बालगणेश आहेत पुढे पण, आपण तेही बघूयात. तर तुम्हाला माहिती आहे ना, ह्या वर्षी किती मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी तर झालीच, पण अजून एक दिवाळी साजरी झाली ती अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेमुळे. तर त्याच्यामुळे यावर्षी भगवान श्री रामकृष्णांच्या मूर्त्या सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. सो तुम्हाला तशा मूर्त्या सुद्धा मिळत आहेत. तर ही मूर्ती ती आहे आणि एवढी सुंदर मूर्ती त्यांनी साकारली आहे. खूप सुंदर असं बाप्पाचं रूप त्याच्यात आहे आणि पूर्ण बारकाईने ही मूर्ती केलेली आहे आणि त्याच्यावर रो रेखीव आणि कोरीव काम असं केलेलं आहे. खूप सुंदर मूर्ती ही. अ, ही मूर्ती शाडू मातीची आहे की पीओपीची?
ही देखील पीओपी मध्ये आहे.
ओके, सो मोस्टली पीओपीच्याच आहेत का तुमच्याकडे?
मोस्टली असं नाही, कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही जसं राम अवतार हवा आहे, कोळी बांधव अवतार हवे आहे, तर आम्ही पीओपी मध्ये उपलब्ध
पण पण मला असं वाटतं की शाडूच्या मातीचा तुमच्याकडे जास्त ऑर्डर्स असतात ना?
आहेत. आहेत, शाडू मातीचे देखील आहेत. कस्टमरच्या रिक्वायरमेंट प्रमाणे आम्ही आणत असतो असं. तर हा जो सेक्शन आहे तो पूर्ण आपला शाडू मातीचा आहे.
सो आता आपण अजून एक अशी मूर्ती बघूया जी साईबाबांच्या प्रतिकृतीत साकारलेली आहे. साईबाबांची मूर्ती जशी शिर्डीत आहे तसंच त्यांनी हे साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. असे बरेच आहेत. बरं, आता ते आपण भगवान श्री रामकृष्ण बघितले, मग आपण साईबाबा बघितले, तर मग आता सिद्धिविनायकाची मूर्ती तुम्हाला बघायची आहे का? तर ती मूर्ती इथे आहे आणि ही मूर्ती एवढी सुंदर आहे. जसं सिद्धिविनायकाची मूर्ती मंदिरात आहे, सिद्धिविनायक मंदिरात आहे, तशी ही मूर्ती आहे आणि खूपच सुंदर आणि आकर्षित करणारी ही मूर्ती आहे. आपण पुढे जाऊयात. म्हणजे गणपती बाप्पाला किती रूपं दिली गेलेली आहेत, प्रत्येक मूर्तीत काहीतरी वेगळेपण आहे तुमच्या इथे, खूपच सुंदर आहेत.
नक्कीच नक्कीच.
आणि मुळात एक गोष्ट आहे जी मी ऐकली आहे ती म्हणजे चंद्राची. सो गणपती बाप्पा गणपती बाप्पा जात होता त्याच्या वाहनावरून, हा
बरोबर बरोबर. वाहनावरून आणि ते जसंच पडतात तसं ते चंद्र ते हसतो.
तो तसंच पडतात, मग चंद्र हसतो. मग चंद्रदेव हसल्यानंतर मग चंद्र तेव्हा गणपती बाप्पाने त्याला श्राप दिलेला असतो की तू तुला आता आयुष्यात पहिला माझ्या पहिला हा कोणी बघणार नाही, जेव्हा हा जेव्हा माझी चतुर्थी असेल तेव्हा पहिल्या दिवशी तुझं तोंड कोणी बघणार नाही आणि जेव्हा कोणी तुझं तोंड बघेल त्याला शिव हा शिक्षा होईल, बरोबर.
बरोबर. श्राप दिला जातो. बरोबर. पहिल्या दिवशी, बरोबर आहे. कोणी बघ, ganesh chaturthi जेव्हा असते, बरोबर, नाही बघत कोणी, नाही. शिक्षा किंवा जे काही आहे ते आपण होते.
पण
त्याप्रमाणे आपण स्टोरीत असं जसं सांगितलंय तसं आपण मूर्तीमध्ये रूपांतर करण्याचा हे करतोच.
पण मग मग अशा मूर्त्या जेव्हा आपण घेतो, म्हणजे ऑफकोर्स त्या सगळ्या अंधश्रद्धा असू शकतात किंवा काही असू किंवा श्रद्धा असू शकते.
हा हा बरोबर
पण मग जर जेव्हा आपण अशा मूर्त्या जेव्हा घेतो चंद्रातल्या, पण तेव्हा तर म्हणजे अशा मूर्त्या घेऊन जातात लोक चंद्रा चंद्रावरचे वगैरे?
बरोबर. नक्कीच नक्कीच. असं नाही का काही त्यांचं वैयक्तिक वैर्य होतं त्यांच्याबरोबर, ज्याच्या ज्याची आवड असल्याप्रमाणे ते घेतात असं, कारण तो एक स्टोरीचा पार्ट जुडला गेलेला आहे त्याच्यासोबत असं.
<laughs> अच्छा, ओके. तर ही अच्छा, त्या त्या स्टोरीवरनं पार्ट त्यांनी जोडला गेलेला आहे असं म्हणतात.
हो. आता हे बालाजी स्वरूपात मूर्ती आहे आपल्याकडे, जे आपले साऊथ इंडियन कस्टमर आहेत.
वाव, त्यांनी बुकिंग केलंय का?
हो हो, बुकिंग केलं, ऑर्डर प्रमाणे आम्ही उपलब्ध करून देतो. आम्ही जसं सांगितलं चारशेहून अधिक व्हरायटी आहेत आमच्याकडे.
बर बर बर. आता ते सगळं बघितल्यानंतर आपण बालाजींची प्रतिकृती बघूयात मूर्तीत. ती ही आहे आणि ती पण खूप सुंदर आहे. डिट्टो बालाजीचं प्रतिरूप <laughs> त्या मूर्तीला देण्यात आलंय.
बालाजींचं रूप आहे,
वाव. आणि ही बालगणेशाची मूर्ती आपण बघूयात किती आहे. म्हणजे गणपती बाप्पा मोदक दाखवतोय असं आहे का?
मोदक आहेत हातात, बरोबर, दोन्ही हातात मोदक आहेत.
दोन्ही हातात मोदक आहेत.
तसं जसं लहान पोरं असतात त्यांना दोन्ही हातात खेळणी हवी असतात, तसे ते दोन्ही हात भरून मोदक आहेत.
<laughs> खेळणी हवी असतात तसे आहेत. वाव. तर हा गणपती बाप्पा पण गोड आहे. मुळात एवढा शाडू मातीची मूर्ती आहे पण एवढी हलकी फुलकी आहे, मस्त आहे. म्हणजे ही हो, किती गोड मूर्ती आहे ही.
हो, डिटेल काम केलं करण्यात आलं आहे.
आणि म्हणजे एवढं त्याचं रेखीव काम आहे ना, म्हणजे याचे डोळे पण बघितलं ना आणि एवढा हसत हसतमुख चेहरा आहे ना त्याचा. वाव, खूपच छान वाटते ही मूर्ती.
हे झाले शाडू मातीचे. तसेच आपल्याकडे कागदाच्या लगद्यानी देखील बनलेल्या मूर्त्या आहेत आपल्याकडे.
हो,
जसं ही बघा, ही मूर्ती आहे. आता जशी हो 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 जशी उंची वाढते मूर्तीची, तर मातीच्या मूर्ती आहे हेवी होत जातात.
कागदाच्या लगद्यान. हा, हम्म,
तर आपल्याकडे लाईट वेट कागदाच्या लगद्याने बनवलेल्या मूर्त्या देखील आहेत.
हो का? मी
ही एक आहे, तशीच ही एक आहे आपल्याकडे. या दोन मूर्त्या दोन फुटामध्ये हा उचलू शकता तुम्ही.
मी उचलू शकते का हे? नाही ना. आणि ही मूर्ती कितीला आहे?
कागदाच्या लगद्याची ही सुरुवात पाच हजारापासून आहेत आपल्याकडे.
सर, ओके ओके.
ते व्हरायटी जसं भेटतील तसं कागदाच्या लगद्यापासून.
कागदाच्या लगद्यापासून म्हणजे eco friendly आणि है ना?
हो, इको फ्रेंडली आहे. डिंक वापरला गेला आहे, यात कागद वापरला आहे.
वाव, आपण ठेवूयात. हा, ओके.
हो हो.
आणि कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या मूर्त्यांचे किती प्रकार तुमच्याकडे आहेत?
सध्या तरी दोनच प्रकार आहेत, कारण कस्टमरची रिक्वायरमेंट इथे जास्त नसल्या कारणाने दोनच आहेत.
म्हणजे तुमच्याकडे जर तुम्हाला हवी असतील तर ती वसईत तुम्हाला मिळून जाईल.
पुढे जसं ऑर्डर प्रमाणे आम्ही उपलब्ध करून देऊ. हो हो,
ओके. आणि तुम्ही मुंबईत पण डिलिव्हर करता का?
ऑल ओव्हर इंडिया करतो आम्ही कुठेही.
ओके.
जशी एक मूर्ती युएस ला केली आहे, तसं ऑल ओव्हर इंडिया कुठेही डिलिव्हर करू आम्ही.
वाव. तर आपण आता सगळ्या मूर्त्या बघितल्या, पण ही मूर्ती माझ्यासाठी खूप स्पेशल आहे कारण मी दत्तभक्त आहे आणि मला खूप आवडलंय मूर्ती ही. आणि ही दत्त रूपात साकारलेली मूर्ती आहे, हो ना?
हो हो.
खूपच सुंदर आहे. आणि ही
शंकर, बाल शंकर रूपात आहे.
बालशंकर रूपात स्थापन केलेली मूर्ती आहे.
हो हो.
तर आता गणपती बाप्पा जर तुम्हाला तुमच्या स्टाईलमध्ये हवा असेल तर तसाही मिळू शकतो.
तसंच एक श्रीकृष्ण अवतार एक एक आहे आपल्याकडे, जो काली नाग होतं, ती ती जी स्टोरी आहे ती नरेट करण्यात आली आहे या मूर्तीच्या ह्याच्यातून.
वाव वाव. म्हणजे ना मला आता ह्या या कार हो कारखान्यात आल्यावर मला असं जाणवलंय की गणपती बाप्पाच्या जितक्या स्टोरीज होत्या त्या तुम्ही रिक्रिएट केल्यात.
असं प्रत्येक मूर्ती बघितल्यानंतर आपल्याला जी स्टोरी आठवली पाहिजे, रिक्रिएट करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला.
हा, आणि मला हो बैसोनी माझा कैवारी आला
जसं आरती देखील आहे, आरतीत जसं आपण म्हणतो गरुडावर बसोनी माझा कैवार, तर तसे हे गरुडावर बसलेली देखील मूर्ती आपण बनवलेली आहे.
मूर्ती आहे आणि खूपच सुंदर मूर्ती अशी आहे यांच्याकडे.
आणि ही मूर्ती काय आहे मला एक जरा सांगताय का?
यात ऍक्च्युली अयोध्येचं राम मंदिराची प्रतिकृती मागे करण्यात आली आहे आणि जे गणपती बाप्पा आहेत ते रामाच्या अवतारात आहेत. हातात धनुष्य बाण घेतलेला आहे त्यांनी.
हम्म हो, वाव. पुन्हा आपल्याला एकदा अयोध्येचे प्रतिकृती पाहायला मिळते. आता मगाशी आपण मागे कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या मूर्त्या बघितल्याच आहेत, पण अजून एक त्यातलीच प्रतिकृती त्यांनी मला दाखवली, व्हरायटी आहे कागदाच्या लगद्यापासून बनवलेली इको फ्रेंडली गणपती बाप्पाची मूर्ती.
व्हरायटी आहे आपल्याकडे.
सो मला ती दाखवा जरा प्लीज. आणि ह्याच्यात त्यांनी शंकराची भगवान श्री शंकराची प्रतिकृती साकारली आहे त्यांनी. वाव. आणि ही तुम्ही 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 वेट लाईट असल्यामुळे तुम्ही उचलू शकता ही मूर्ती, आपण बघू शकतो.
कागदाची असल्याप्रमाणे जरा वेट लाईट आहे.
तर आपण सगळ्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या इकडच्या बघितलेल्या आहेत आणि अजून एक मला आकर्षित ज्या मूर्तीने केलेलं आहे ती मूर्ती म्हणजे वस्त्र नेसवलेली मूर्ती. आणि याच्यावर आपण बघू शकतो की सुन हो वस्त्र नेसवलेलं आहे गणपती बाप्पाला.
सुंदर असं वस्त्र आपण नेसवलं आहे त्याला.
मुळात त्या वस्त्राचं कॉम्बिनेशन सुद्धा एवढं सुंदर आहे. अशा बऱ्याच मूर्त्या त्यांच्याकडे आहेत, पण ही मूर्ती पण खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यावरचं जे काम आहे ते एवढं रेखीव आणि सुंदर आहे. त्याच्यावरचं डे जे डायमंड वर्क आहे ते एकदम परफेक्ट असं आहे.
डायमंड
खूप छान मूर्ती अशी आहे.
कस्टमरच्या रिक्वायरमेंट प्रमाणे मी वस्त्र नेसवणं किंवा आभूषण ज्यांना हे करायचे असतात तर ते आम्ही करतो इथे, जसं हवे असतील तसे.
हम्म. हो, खूप छान छान मूर्त्या तर आहेतच तुमच्याकडे.
जसे कानातले.
तर ही मूर्ती पण खूप सुंदर आहे आणि याच्यामध्ये गणपती बाप्पा मस्त आराम करताना दिसतायत. खूप छान मूर्ती आहे ही पण. आणि ही शाडू मातीची मूर्ती आहे.
नाही, पीओपीची मूर्ती आहे.
आणि याच्यावर जे गणपती बाप्पाचं वाहन आहे मूषक राजा, तो मूषक राजा गणपती बाप्पा सेवा करताना दिसतोय, गणपती बाप्पाला मोदक भरवताना दिसतोय आणि गणपती बाप्पा छान आरामात बसून मोदक खाताना दिसतायत.
हो हो, ते सेवा करताना दिसतात त्यांचे. हो हो, खात आहेत निवांत, विश्राम अशा अवस्थेत.
सो आजच्या हो सो आपण आता सगळ्या छान छान मूर्त्या एक्सप्लोर केल्या, आपण पाहिल्या इकडे. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आमचे व्हिडिओ, आमच्या व्हिडिओवर कमेंट्स करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.